महाराष्ट्राचा हिरा म्हणून कीर्ती रूपी राहिला. महाराष्ट्राचा हिरा म्हणून कीर्ती रूपी राहिला. श्रीमंत योगी, श्रीमंत योगी सर्व सुखाचा त्याग करून कीर्ती रूपी राहिला. धन्य तुळापूरच्या माई भूमीवर कीर्ती रूपी राहिला. हात तोडले हार जाईना मी मराठाना, डोळे काढिले हार जाईना मी मराठाना, जीभ कापली हार जाईना मी मराठाना, मी मराठाना. काय करावा, काय करावा हिंदू धर्माला, हिंदू धर्माला. औरंगजेबाने हात लावितो त्याच्याच कर्माला, औरंगजेबाने हात लावितो त्याच्याच कर्माला. काय करायचे, काय करायचे मुस्लिम धर्माला, मुस्लिम धर्माला. गळाभर सोनं कुंकू नाही कपाळाला, गळाभर सोनं कुंकू नाही कपाळाला. शिवशंभूचे बंधू राजाराम आले शोधेला, आले शोधेला. धन्य तुळापूरच्या माई भूमीवर आले शोधेला. आणि धनाजी आणि टोजी आणि संताजी आले शोधेला. धन्य तुळापूरच्या माई भूमीवर आले शोधेला. शिर मस्तकी धरून यांनी कल्लोळ केला, कल्लोळ केला. खालच्या टोकापासून वरल्या टोकापर्यंत. लाडला माझा, लाडला माझा, लाडला शंभूराजा, नका सरू बलिदान शंभूचे, नका सरू बलिदान, कसे सरू बलिदान शंभूचे, कसे सरू बलिदान. हर हर
भामा नदी म्हणलं बामा.
भामा भीमा दोन एकत्र आले तिथे.
म्हणून पुढे भीमा गेली पंढरपूरला.
फक्त भीमा म्हणून जाते इथून.
हा.
भामा थांबली, इंद्रायणी इथं थांबले.
हा, इंद्रायणी भामा आणि इथं थांबून भीमा.
इथं थांबली.